नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक लोकसभा प्रचारादरम्यान हेमंत तुकाराम गोडसे यांना उत्कृष्ट प्रतिसाद. Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi Congress, Manase, R P I, Rasap, people Republican पक्ष, प्रहार संघटना, रयत क्रांती संघटना आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या प्रचार माध्यमातून आडगाव शिवारातील माजी स्थायी समिती सभापती उद्धव बाबा निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, माजी नगरसेविका शीतलताई माडोदे, समाजसेवक गणेश माडोदे, आशाताई पाटील, उपजिल्हा विभाग प्रमुख शिवसेना समाजसेवक दिलीप निमसे, इतर कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने प्रचार रॅली सहभागी होत्या. त्या दरम्यान ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने रॅलीची भेट दरम्यान ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य चांगदेव शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे महत्त्व काय ते पटवून सांगितले. या प्रसंगी उपस्थित खालकर अशोक जयवंत शिंदे, एकनाथ बाविस्कर मोरे, राम पगार कारभारी देवरे, पंढरीनाथ कदम, माणिकराव वाघ, जगन्नाथ दवंगे, लहू जाधव, सुभाष पाटील, काशीनाथ राऊत व इतर मान्यवर उपस्थित होते.
येणार कोण? हेमंत आप्पा शिवाय आहे कोण?
आज या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या सहवासात उद्धव भाऊ निमशे, सुरेश भाऊ खेताडे आणि आमच्या माळोदे मॅडम यांनी उपस्थिती लावून भारताची सद्यस्थिती, महाराष्ट्राची सद्यस्थिती आणि आपल्या सर्वांच्या स्थितीला अनुसरून आपल्याला काही उद्बोधन केलेलं आहे. देशामध्ये वाढणाऱ्या वाढत्या परिस्थितीला, आंतरराष्ट्रीय बाबीला सन्माननीय तोडगा काढण्याची जर शक्ती असेल तर ती सन्माननीय मोदींमध्येच आहे. हे त्यांनी सर्व आपल्याला सगळ्यांना पटवून दिलेलं आहे. आपल्याला मनोमन ते पटतंय. या खिचडीचा जनता पक्षासारखा एक वातावरणाचा माहोल सध्या तयार झालेला आहे, परंतु त्यांच्या भूलथापांना आणि त्यांच्या विशिष्ट प्रचाराला विचारवंत मनुष्य दूर सारल्याशिवाय राहणार नाही. आज देशाची परिस्थिती पाहता, आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहता सर्वांना स्थिर सरकारची आणि उत्तमोत्तम अशी आपल्याला सर्वांना प्रगती मिळेल इच्छा फक्त आपण मोदींकडूनच प्राप्त केलेली आहे आणि ती ह्या वेळेला पुन्हा त्यांच्या खांद्यावरती धुरा टाकून आपल्याला पूर्ण करायची आहे. आज अनेक प्रश्न आहेत, परंतु प्रश्न एकदम मिटत नसतात. घर बांधलं, जागा घेतली, बैलाजोडी होती, अपुरी पडली, ट्रॅक्टर घेतला. आपण आपली प्रगती करता करता वयाचे पन्नास साठ सत्तर वर्ष निघून जातात तर ती प्रगती साध्य होत नाही.
दहा वर्षात काय केलंय असे प्रश्न प्रतिप्रश्न विचारणारे सध्या उत्पन्न झालेले आहेत गल्लोगल्लीला. त्यांना एक समजत नाही का आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये तुमची पत वाढवणारी एकमेव व्यक्ती म्हणजे मोदी साहेब. आणि त्या मोदी साहेबांनी केलेल्या कर्तृत्वाला कुठेतरी तुम्ही मान सन्मान दिला पाहिजे, कुठेतरी ती मान्यता घेतली पाहिजे, कुठेतरी ते त्या ठिकाणी लीन झालं पाहिजे. त्यांनाच का निवडून द्यायचंय याच्या पाठीमागे उद्देश वेगळा आहे. आज भारतातली वस्तुस्थिती थोडीशी विपरीत रीतीनं चालरीतीनं चाललेली आहे. मुस्लिम समाज आपलाच आहे, पूर्वापार आलेला आहे, परंतु त्यांच्या विचारांमध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम विरोधी पक्ष करतायत. आणि ह्या पक्षातून निर्माण झालेली विचाराची जी एक दोरी आहे ती दोरी निष्कारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करते. आपल्याला सन्माननीय मुस्लिम समाज आपलाच आहे, आपण त्यांना आपलंच मानतो, परंतु काही विशिष्ट दर्जामध्ये प्रत्येकाने सारखं राहावं हा मोदींचा विचार आहे. आणि तो विचार पूर्णपणे करण्यासाठी आपल्याला त्यांना बळ द्यायचं आहे आणि त्या बळासाठी आपण सर्वांनी एकत्र तर यायचंय, परंतु एकेकाने शंभर शंभर लोकांना हे बदलाव दिला पाहिजे तर हे कार्य होणार आहे. उद्धव भाऊ किंवा माझ्या बहिणी मुली रिकाम्या पोटाने फिरतायत, नुसते चहा आणि बिस्किटावर किंवा काय पाववड्यावरती भागत नाही. दिवसभर तळपळत्या उन्हामध्ये फिरायचंय, घरात लहान लेकरं सोडून ते आलेले आहेत, त्यांच्याही पाठीमागे उद्योग आहेत, शेतीची कामं सुरुवात झालेले आहेत. प्रत्येक जण आपण शेतकरी या समाजातून आलेलो आहे, परंतु हे का झपाटलो आपण, याच्या पाठीमागे कारण आहे. झपाटलेली भूतं वेगवेगळ्या रीतीनं त्यांची अवतार दाखवायला सुरुवात करतायत आणि त्या अवताराला आपण बळी पडायचं नाही आहे. आणि हेच एक खुणगाठ बांधायची आहे. आणि प्रत्येकाने आपण मगाच तुम्हाला दिलेल्या संदेशाप्रमाणे किमान शंभर लोकांना दररोज भेटायचं आहे, आपल्याला दररोज त्यांच्याशी चर्चा करायची आहे. इथं बसलेले पाच पंचवीस जण आहेत, हे निश्चितपणे शंभर शंभर लोकांना भेटणार आहे. उद्धव साहेबांना आणि सुरेश साहेबांना, आमच्या ताईला मी सांगतो की तुम्ही ह्या मोहल्ल्याची काळजी करू नका, हा मोहल्ला संपूर्ण तुमच्या पाठीमागे आहे. धन्यवाद.
कार्यकारी संपादक आर टी आहे.